आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच.
करिश्मा रमेश बने.
बने मॅडम, अकॅडमीमध्ये येऊन किती वर्ष झालं?
झाली दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झालं. कशासाठी पोलीस व्हायचं तुम्हाला? आ, पोलीसमध्ये असं काय आहे की प तुम्हाला पोलीसच व्हायचं आहे? दुसरे बरेच कोर्स आहेत, इंटेलिजंट टेस्ट आहेत.
माझी इच्छा आहे माझी.
तुझी इच्छा आहे. मॅडम, तुमचं काय काय नाव आहे?
माझं नाव रुपाली निकम आहे.
कोणासाठी व्हायचं पोलीस?
घरच्यासाठी व्हायचं मला.
कितीचं आहे ग्राउंड?
माझं आता चार चाळीसचं ग्राउंड आहे. आता मला दोन महिने होतील.
हां, आठशे मीटरचा किती आहे?
कष्टात गेले.
अ, चार मिनटं चाळीस मिनटं.
चार मिनटं चार मिनटं चाळीस सेकंद.
हां, चार मिनिट अ, चाळीस सेकंड.
चाळीस सेकंद. मॅडम, तुम्हाला कोणासाठी व्हायचं पोलीस?
माझी इच्छा आहे आणि माझं लहान स्वप्नच होतं माझं लहानपणापासूनच आणि मम्मीची पण इच्छा आहे की मी पोलीसच व्हावं.
हां हां असं काय पोलीसमध्ये आहे की बुवा पोलीसच व्हायचं तुम्हाला?
लहानपणापासून इच्छा आहे असं काही,
नाही, पण का, पण पोलीसच का?
कारण मा- माझ्या मम्मी पप्पाची आवड आहे म्हणून ती पण माझी आवड झाली त्याच्यामुळे.
नाही, म्हणजे मम्मी पप्पाच्या आवडसाठी तुम्हाला पोलीस व्हायचं का? बरं बरं बरं. मॅडम, तुमचं काय आहे?
माझं दीक्षा सावंत नाव आहे.
पोलीस कशासाठी व्हायचं आहे?
माझं स्वप्न आहे लहानपणापासून आणि ते देशाची सेवा करायला.
पोलीसच का? देशाची सेवा तर मिलिटरी करते, पोलीस नाहीत करीत.
हा, पण स- घरच्यांचं पण आणि माझं पण स्वप्न.
म्हणजे आईवडिलाच्या ह्याच्यासाठी व्हायचं आहे. तुमचं काय मॅडम, कशासाठी पोलीस व्हायचं आहे?
ज्योती गायकवाड आहे. हा, फॅमिलीसाठी.
कुठल्या फॅमिली, आईवडिलासाठी का नवऱ्यासाठी?
आई वडिलांसाठी. आई वडिलांसाठी.
म्हणजे पोलीस, नवऱ्याला पोलीस बायको मिळावा म्हणून का?
तसं नाही, फॅमिली सोबत त्यांना नाही का आवड होती.
बरं. सर, सर तुमचं नाव?
नमस्कार, विनय संकेत.
विनय संकेत, तुम्ही एवढे हे अकॅडमी चालवता, याच्यामध्ये कसे विद्यार्थी आहेत? गरीबातल्या म्हणजे सर्वसाधारण अ, कुटुंबातून आलेले मुलं आहेत.
खूप बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पोलीस भरती करणारा प्रत्येक विद्यार्थी हा श्रीमंत कोणी नसतो.
हं.
सगळे ग- गरीब फॅमिलीतून बिलॉंग करतात आणि जे पण आहे ते स्वतःच्या स्वप्नासाठी येतात इकडं आणि स्वतःचा भ- भविष्यात आपण काहीतरी आपलं अस्तित्व निर्माण करावं याच्यासाठी पोलीस व्हाय व्हायसाठी येतात. आणि प्रत्येकजण आपल्या आपापल्या अ, अनुभवानुसार यांचे मार्क वाढतात.
बरं, आता याच्यामध्ये तुमच्या हां
जसं नवीन जर कोण आलं दहा दहावी बारावी पास, त्यांना पोलीस भरतीची प्रॉपर नॉलेज नसते. ते इकडे येतात तर त्यांना प्रॉपर त्याच्याबद्दल ती माहिती भेटते की बाबा ग्राउंड कसा असतो, काय असतं ग्राउंडमध्ये, गोळाफेक असतो, आठशे मीटर असतो, सोळाशे मीटर असतो. हे सर्व गोष्टी त्यांना इथं येऊन समजतात. ते पहिले पोलीस नॉर्मली इथं येणारे मुलं जे असतात ते दहावी बारावी पास मुलं असतात. त्याच्यानंतर ते त्यांना ग्राउंड समजतं. त्याच्यानंतर लेखी असते, लेखी पेपर किती मार्काचा असतो, पेपरमध्ये शंभर मार्काच्या पेपरमध्ये काय काय डिवायडेशन मार्क असतात.
अच्छा.
फॉर एक्झाम्पल बघा, शंभर मार्काचा पेपर असतो पोलीस भरतीचा, त्याच्यामध्ये पंचवीस मार्काचा मराठी व्याकरण असतो, पंचवीस मार्काचा गणित असतो, पंचवीस मार्काचा जी के असतो आणि पंचवीस मार्काचा बुद्धिमापन चाचणी, असं शंभर मार्काचा डिवायडेशन असतो. आणि त्याच्यासाठी प्रॉपर कोणकोणते पुस्तक रेफर केले पाहिजे, काय केलं पाहिजे, त्यांना त्याच्यातून माहिती पडतात, आपल्या अकॅडमी थ्रू माहिती पडतं त्यांना. नाहीतर ते दहावी बारावी पास बेसिक सेल्फ प्रॅक्टिस करणार तर या गोष्टी त्यांना कळणार नाही की बाबा ह्याच्यामध्ये काय काय असतं, कसं कसं ते प्रिपरेशन करायचं आहे. प्लस त्याच्यात दर हप्त्याला त्यांना सराव पेपर दिला जातो, म्हणजे त्याच्याने ते पूर्ण प्रिपेअर होतात की बाबा आपण कोणत्या लेवलला पोहोचलोय आता या मार्क या ह्याच्यामध्ये आपण आता कोणत्या स्कोअरला आहे. दर हप्त्याला पेपर घेऊन ते क्लिअर केला जातो. म्हणजे नेक्स्ट टाइम जर आपण पेपर देतो तेव्हा त्यांना समजतं की बाबा या टायमाला आपले हे मॅथ्सच्या मार्क कमी पडले किंवा बुद्धिमापनला किंवा जी केला मार्क कमी पडले. नेक्स्ट टाइम ते प्रिपेअर करून येतात, ते वाले मार्क, ते वाले सब्जेक्ट प्रिपेअर करून येतात, नंतर ते स्कोअर करतात त्याच्यामध्ये, मग मार्क हळूहळू वाढतात आणि मग टोटल वाढते.
आत- तुम्ही किती दिवस झाले इथं प्रशिक्षक म्हणून आहेत?
इथं आम्ही टोटल ग्राउंडवरती पाच ते सात वर्ष झाले आम्हाला इथं प्रशिक्षक म्हणून.
आता इथं तुमच्याकडं मुलं आणि मुली दोन्ही कॅटेगरीचे मुलं आहेत, तर तुम्हाला मुली म्हणजे जास्त अ, होतकरू वाटतात का मुलं?
भरपूर आहेत हो, ऍक्टिव्ह आहेत हो, मुलं मुली दोघे ऍक्टिव्ह आहेत, खूप चांगले स्कोअर करतात चांगले.
पण मुलं का मुली जास्त करून कोण?
दोन्ही दोन्ही हो, एव्हरेज आहे.
दोन्ही बी समान आहे. आता यांना अशा जे मार्क असतात ते मार्क असे किती वेळेस प्रयत्न करावे लागतात तेव्हा ते अ, पास?
हो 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 टोटली बघा, वर्षभरातून एकदा तरी भरती निघते.
हां.
एका वर्षात एकदा भरती निघते म्हणजे एका वर्षात बावन्न हप्त्यात, तर बावन्नच्या बावन्न हप्ते आम्ही पेपर घेत असतो. पेपर घेऊन त्याच्यामध्ये त्यांना क्वालिटी देत असतो. म्हणजे पेपरमध्ये आपल्याला स्कोर बावन्न पेपर देऊन मग एक पेपर त्यांना फायनलला द्यायचा आहे.
म्हणजे किती प्रयत्नात किती प्रयत्नात पास होतात हे?
ते पहिल्या प्रयत्नात आपले जास्त रिझल्ट आहे आतापर्यंतचे.
अच्छा.
सगळ्यात जास्त रिझल्ट म्हणजे पहिल्या प्रयत्नातच भरती झालेले मुलं, असे रिझल्ट भरपूर आहे आपल्याकडे.
अच्छा.